सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता घाईघाईने कल्पना ही बाहेर जाऊ लागते. तेवढ्यात प्रताप म्हणतो की अगं एवढ्या घाईघाईने कुठे निघालीस? तर कल्पना म्हणते की अहो असं विचारल्याने काम नाही होत. तर प्रताप म्हणतो सॉरी, पण तू असे न विचारता कधीच कुठे बाहेर जात नाहीये. त्यात विमल पुढे येत म्हणते की वहिनी कॉफी तयार आहे, देऊ का? कल्पना म्हणते की हे बघा माझं महत्त्वाचं काम आहे, मला लगेचच तिथे जायला हवं. तर अश्विन म्हणतो की तिथे म्हणजे कुठे? तर कल्पना काहीही न बोलता तिथून निघून जाते. इकडे आता अर्जुन हा कुसुमच्या घरी अंगावरती रग घेऊन झोपलेला असतो. तेवढ्यात सायली आणि कुसुम तिथे येत अर्जुनला बघतात तर भडकत कुसुम म्हणते की हे काय, दिवे लागणीच्या वेळेला झोपायचं नसतात, लक्ष्मी यायची वेळ असती, या चिडक्या बिब्याला कळत नाही का? सायली म्हणते की अगं ते किती निवांत झोपले दिसतंय ना तुला. सायली म्हणते की तुझ्या या अशा आवाजाने त्यांना जाग येईल ना. कुसुम म्हणते की तो संध्याकाळी झोपलाय आणि तू त्याचं कौतुक काय करतेस सायली? सायली म्हणते की ते असं वेळी कधी झोपत नाही, पण 2-3 दिवस त्यांना वैताग झालाय तेव्हा झोपू दे ना त्यांना. तेवढ्यात काय बडबड चालली असे म्हणत आता अर्जुन उठून बसतो आणि म्हणतो की माझ्यासाठी कॉफी करा. तर कुसुमताई म्हणते की ए तू काही उपकार नाही करत. अर्जुन म्हणतो की मी तुम्हाला किती वेळा सांगितलंय कुसुमताई, तुम्ही माझ्याशी नीट बोला, पण तुमचा काही स्वभाव जातच नाही. कुसुम म्हणते की आता काय तुला घर जावाई करून घ्यायचं का? सायली आता तुझ्यासाठी कॉफी करते ना, मी फक्त तेवढंच करून देईल आणि मी जर तुझ्याशी चांगलं वागायला लागले ना तर मला मळमळायला लागेल असे कुसुमताई आता अर्जुनला बोलते आणि आता सायली ती ऐकून हसू लागते. इकडे आता मंदिरात येऊन तन्वी त्या जोगतिनीची भेट घेते आणि म्हणते की काय सॉलिड ॲक्टिंग केलीस तू. तेव्हा ती जोगतिनीच्या रूपातली बाई म्हणते की तुमचा तर विश्वास बसला ना आता आणि त्या बाईचा सुद्धा बसला ना. तेव्हा तन्वी म्हणते की आता तिची सून ही तिला धार्जिन नाही हे तिच्या चांगलंच लक्षात आलं असेल. बोट करत तन्वी त्या बाईला म्हणते की आता या मंदिराच्या आसपासही तू भिरकायचं नाही आणि तू कुणालाच दिसता कामा नाही. ती बाई म्हणते की हो हो मी दुसरीकडे जाऊन बसते आणि अजून काही काम असतं तर सांगा बरं का. तर तन्वी म्हणते हो हो निघ आता. इकडे आता तेवढ्या तन्वीला नागराजचा मेसेज येतो. तर तन्वी विचार करते की नागराजला करायचं तरी काय, मी कुठे आहे, आणि तन्वी तेथून जाऊ लागते आणि तेवढ्यात समोरून येत असलेल्या कल्पनाचा तन्वीला धक्का लागतो. तेव्हा कल्पनाला बघून तन्वी म्हणते की मामी तुम्ही इथे आणि मी इथे समोरच माझ्या राहत असलेल्या मैत्रिणीकडे आले होते आणि इथे मंदिर खूप चांगलं दिसलं म्हणून मी इथे आली. तर आता कल्पना ही तन्वीकडे बघत असते आणि इथे प्रसाद घेऊन सोमन काकी खुश होईल ना म्हणून मी इथे आले. तर कल्पना म्हणते की उगाच इकडचं तिकडचं बोलू नकोस तन्वी. कल्पना म्हणते की मला खरं खरं सांग, हे सर्व तूच केलंस ना? तर तन्वी म्हणते काय? तेव्हा कल्पना म्हणते की उगाच साळसूतपणाचा आव आणू नकोस, मी त्या बाईचं आणि तुझं सगळं बोलणं ऐकलं. त्या बाईला खोटं भाकीत करायला लावून तू मुद्दाम सायली आणि माझ्यामध्ये विष पेरायचा प्रयत्न केला आहेस तन्वी. तेव्हा तन्वीला ते ऐकून मोठा धक्का बसतो, पण देवीने तसं होऊ दिलं नाही म्हणूनच त्या बाईशी बोलायला मला पुन्हा देवीने बुद्धी दिली असे आता कल्पना तन्वीला बोलते. कल्पना म्हणते की सायलीचं वाईट व्हावं असं सतत तुझ्या मनात का असतंस तन्वी?
कल्पना म्हणते, मी समजू शकते तुझ्या बाबतीत खरंच खूप वाईट घडलंय. साखरपुड्याच्या दिवशी अर्जुनने सायलीशी लग्न करून तो तुझ्यासमोर तिला घेऊन आला हे मला मान्य आहे. कल्पना म्हणते की अगं पण सायली आणि अर्जुनचं लग्न मोडून तू सुखी होणार आहेस का तन्वी? कल्पना म्हणते की अगं तन्वी, अर्जुनचं तुझ्यावर प्रेम नाही तर ते सायलीवर आहे आणि तुझं जरी अर्जुनसोबत लग्न झालं असतं ना तरी तो बळजबरीचा संसार झाला असता. कल्पना म्हणते की हे तू स्वीकार आणि त्यांना सुखाने जगू दे आणि तू सुद्धा तुझ्या होणाऱ्या नवऱ्यासोबत सुखाने संसार कर. तेव्हा तन्वीला मोठा धक्का बसतो. कल्पना म्हणते की पुन्हा तू अर्जुन आणि सायलीच्या जर मध्ये आली ना तर मी हे सर्व रविराज भाऊजींना सांगू शकते. ते ऐकून आता तन्वीला मोठा धक्का बसतो. तेव्हा लगेच तन्वी म्हणते की मामी प्लीज बाबांना यामधलं काही सांगू नको, मी मान्य करते की मी वाहत गेले होते. कल्पना म्हणते की मला बाप लेकीच्या नात्यात कडवटपणा आणायचं नाहीये, पण हे सर्व जर रविराज भाऊजींना कळलं ना तर काय होईल तन्वी ते तू बघ. पुन्हा तू अर्जुन आणि सायलीच्या वाटेला जायचं नाही आणि निघ आता. अशा कडक शब्दात आता कल्पनाने तन्वीचे कान उघडलेले असतात. तेव्हा लगेच कल्पना देवी आईला हात जोडून प्रार्थना करते की देवी आई, तू माझ्या पाठीशी उभा राहिली आणि त्यामुळेच मला इथे येण्याची सुबुद्धी सुचली आणि तू आमच्या पाठीशी उभी राहिलीस. कल्पना म्हणते की मी सायलीवरती शंका घेतली तेव्हा मला सायलीला भेटायलाच हवं असा विचार करून आता कल्पना ही कुसुमच्या घरी यायला निघते. इकडे आता अर्जुनला पोटाचा खूप त्रास होत असतो तेव्हा सायली आता अर्जुनला टॉयलेटला घेऊन जाऊ लागते, पण टॉयलेट खूप लांब असते. अर्जुन म्हणतो की एवढं लांब यावं लागतं का? तर तिथे समोर बघतो तर टॉयलेटला आता तिथल्या चाळीतल्या माणसांची रांगच लागलेली असते. सायली म्हणते की अहो एवढीच रांग असते आणि ह्या रांगेत नंबर लावून नंतर जावं लागतं. तर अर्जुन अवाक झालेला असतो. तर अर्जुन म्हणतो की आता एवढा वेळ नाही आहे माझ्याकडे. तेवढ्यात तो एक चाळीतील माणूस सायलीकडे येत म्हणतो की तुम्हाला आतमध्ये जायचं का? तर सायली म्हणते की यांचं पोट बिघडलंय दादा. तर अर्जुन म्हणतो हो हो मला खूप अर्जंट आहे. तेव्हा तो माणूस आता अर्जुनला लगेच टॉयलेटला घेऊन जाऊ लागतो. इकडे आता नागराज हा खुशीने वेडा झालेला असतो आणि तन्वीला फोन करत विचार करतो की कधी येते माझ्या तिजोरीची किल्ली. नागराज विचार करत म्हणतो की माझ्या तिजोरीची किल्ली लवकर ये, कधी येतेस तू? एवढ्यात तन्वी ही बॅग घेऊन तिथे येते. तेव्हा तन्वीचा पडलेला चेहरा बघून नागराज हा तन्वीकडे बघू लागतो. तर लगेच नागराज हा तन्वीला धरत म्हणतो की दमलीस, ये ये, आणि सोफ्यावर बसवतो. नागराज चुटक्या वाजवत आता तन्वीला म्हणतो की काय करू तुझ्यासाठी मी, चहा करू की कॉफी, काय करू बोल. तेव्हा तो नागराजचे ते वागणे बघून आता तन्वीसुद्धा अवाक झालेली असते. तर आता नागराजला बघून तन्वी विचार करते की मला कल्पना वहिनीने रेड हँड पकडलं हे मी आता नागराजला सांगू का? तेव्हा तन्वी म्हणते की एक मिनिट, तुम्ही कधीपासून माझ्या खाण्यापिण्याची एवढी चौकशी करायला लागलात? नागराज म्हणतो की प्रिया, एवढ्या वर्षापासून मी ज्या गोष्टीचं स्वप्न बघत होतो ते आता पूर्ण होणार आहे.
नागराज म्हणतो की पुढल्या काही दिवस तू बाबाशी एकदम छान वागायचं, त्याला काहीच त्रास होऊ द्यायचा नाही. आणि तो कोण विपुल ना, विपुल सोबत सुद्धा तू एकदम प्रेमाने वागायचंस. तन्वी तर म्हणते ते तर मी करतेच. तेव्हा नागराज म्हणतो की पण आज सगळ्या गोष्टी आता पूर्णत्वाला येणार आहे आणि आपल्याला फळं मिळणार आहेत. प्रिया म्हणते म्हणजे? तेव्हा नागराज बोट करत प्रतिमाच्या फोटोकडे बघतो आणि म्हणतो की या प्रतिमाच्या नावावर गडगंज संपत्ती आहे आणि ती सर्व प्रॉपर्टी पडून होती आणि आता ती सर्व प्रॉपर्टी. तेव्हा प्रिया म्हणते काय? तर नागराज म्हणतो की दीर्घ श्वास घे. नागराज म्हणतो की आता ती सर्व संपत्ती दादा तुझ्या नावावर करणार आहे. ते ऐकून आता प्रियाला मोठा खरंच मानसिक धक्का बसतो आणि प्रिया तोंडाला हात लावत मोठमोठ्याने हसू लागते. लगेचच प्रिया उठून नाचू लागते आणि म्हणते की मला सगळं फिरल्यासारखं वाटतंय, माझा विश्वासच बसत नाहीये. तर हसतच नागराज म्हणतो की प्रिया, आनंदाचे डोळ्यामध्ये अश्रू येतात हे मी ऐकलं होतं, पण आज तू पहिल्यांदाच तुला सगळं गरगर फिरतंय हे मी पहिल्यांदा ऐकतोय आणि हसू लागतो. इकडे आता कल्पना तिच्या गाडीतून लगेच कुसुमच्या घरासमोर येते. तर इकडे आता सायली, अर्जुन आणि कुसुमताई बसलेले असतात. तर आता सायली इकडे अर्जुनला कॉफी देते. तेव्हा अर्जुन म्हणतो फायनली मला तुमच्या हातची कॉफी मिळाली. सायली म्हणते की आता मी नसण्याची सुद्धा तुम्ही सवय करून घ्या, कारण आता फार दिवस मी काही तुमच्या घरी नसणार आहे ना, आता मी पुन्हा कुसुमताईच्या घरी येणार आहे. तेव्हा अर्जुन अवाक होऊन सायलीकडे बघू लागतो. तेवढ्यात कल्पना म्हणते की असं का? तर सर्वजण आता दरवाजाकडे बघू लागतात आणि कल्पना तिथे आलेली असते. तेव्हा कल्पनाला बघून सायली म्हणते की आई तुम्ही आणि या ना या, असे म्हणत आता सायली कल्पनाला आतमध्ये बोलावते आणि कल्पना आता आतमध्ये येते. तेव्हा कल्पना पुढे येत म्हणते की सायली मी काय ऐकते, तू पुन्हा कुसुमताईंच्याकडे राहायला येणार आहेस का? तेव्हा अर्जुन म्हणतो की नाही मामा, मी जर पुन्हा सायलीशी भांडलो तर ती पुन्हा रुसून कुसुमताईंच्या घरी येईल असे तिला म्हणायचं होतं. तर कल्पना म्हणते मी तशी वेळच येऊ देणार नाही आणि अर्जुन तू जर पुन्हा माझ्या सुनेशी भांडला ना तर मीच तुला घराबाहेर काढील. तेव्हा कुसुम म्हणते की सायली पुन्हा जर तू तुझ्या नवऱ्याशी भांडली ना तर गाठ माझ्याशी आहे. तर कुसुम म्हणते की थांबा मी तुमच्यासाठी कॉफी आणते. तेव्हा कल्पना म्हणते घ्या, मी इथे पेशंटला भेटायला आले आणि पेशंटच माझ्यासाठी कॉफी करायचं म्हणते. त्यानंतर सायली म्हणते की आई मी तुमच्यासाठी कॉफी करते. तर कल्पना म्हणते की चल सायली आता आपल्याला घरी यायला हवं. कुसुमसुद्धा म्हणते की हो हो सायली आता तुला जायला हवं. तेव्हा अर्जुन आता आनंदाने वेडा होऊन लगेच सायलीची बॅग घेतो आणि सायलीचे कपडे भरू लागतो. तर सायली म्हणते थांबा थांबा मी भरते. तेव्हा अर्जुन आणि सायलीकडे बघत आता कल्पना विचार करते की मी उगाचच सायलीवरती आणि अर्जुनवर शंका घेतली आणि हे दोघं तर किती प्रेम करतात. तर आता इकडे लगेचच अर्जुन आणि सायली हे घरी येतात. त्यानंतर आता इकडे अर्जुन चैतन्याला फोन करतो आणि म्हणतो की मला महिपत शिकरेविरुद्ध खूप मोठा प्रूफ मिळाला आहे, तेव्हा आत्ताच्या आत्ता तू मधुभाऊंच्या केसची तयारी सुरू कर. तर इकडे लगेचच आता अर्जुन घरी येऊन चैतन्यसोबत आता मधुभाऊच्या केसचा स्टडी करून आता ऑफिसमध्ये निघतो. तर लगेचच कल्पना म्हणते की अरे अर्जुन, नाश्ता करून जा. तर अर्जुन म्हणतो की नाही, माझ्याकडे आता खूप कामं आहेत ऑफिसमध्ये. तेवढ्यात अहो असे म्हणत सायली ही प्रेमाने अर्जुनचा डबा घेऊन येते. तर अर्जुन विचार करत म्हणतो की किती दिवसांनी मी तुमच्या तोंडून अहो ऐकलं. आणि अर्जुन आता सायलीकडे कान देत म्हणतो की पुन्हा एकदा म्हणा ना. तर आता सायली ही रागाने अर्जुनकडे बघू लागते. तेव्हा आता पुन्हा सायली ही कशी अर्जुनला प्रेमाने हाक मारते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.